नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधत धुळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे महिलांना साड्यांचे करण्यात आले वाटप. मैत्री कंपनीने ठेवीदारांचे परतावे तात्काळ परत द्या, मैत्री विरोधात धुळ्यात आंदोलन. लुटमार करणाऱ्या लुटारूंना आझादनगर पोलिसांनी काही तासातच ठोकल्या बेड्या. जिल्ह्यातील अवैध धंदे तात्काळ बंद करा, लोजपाचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम तात्काळ अदा करा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आक्रोश मोर्चा. आता जाणून घेऊया बातमीपत्र विस्ताराने. आदिवासी समाज हा संपूर्ण जगभर असून आदिवासी समाजाने आपल्या देशाची संस्कृती आजपर्यंत कायम टिकवून ठेवलेली आहे. शिवाय आदिवासी समाजाच्या महापुरुषांनी या देशासह समाजासाठी जे महान कार्य केलेले आहे ते प्रत्येक आदिवासी समाजाच्या तरुणांनी आत्मसात करून त्यांचे महान कार्य हे समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी ह्या तरुणांवर आलेली आहे. त्यामुळे सर्वच तरुण बांधवांनी या विषयाचा गांभीर्य लक्षात घेऊन आज आदिवासी दिनाचे औचित्य साधत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस इर्शादभाई जागीरदार यांच्यातर्फे धुळे शहरातील हिरे भवन येथे जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधत महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. दरम्यान यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जागीरदार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष कैलासभाऊ चौधरी, महेंद्र शिरसाट, रवींद्र आगाव, कुणाल पवार, जयाताई साळुंके, सरोजताई कदम, संगीताताई खैरनार, शीतल देवरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारीसह कार्यकर्ते आजच्या या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवाय अनेक महिलांना आदिवासी दिनाचे औचित्य साधून साड्यांचे वाटपही करण्यात आले.
या ठिकाणी आपण आदिवासी समाजातून येतो, आपण आदिवासी समाजात प्रतिनिधित्व करतो. तर मला हे सांगा की जागतिक आदिवासी दिन हे कुणी जाहीर केलं? दुर्दैव आहे की जे देशातले सगळे राज्य देश असतात जगातले, त्यांचं एक प्रमुख असतं ते संयुक्त राष्ट्र असतं. सरकारांचं सरकार म्हणजे संयुक्त राष्ट्र, आणि ते संयुक्त राष्ट्रांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जागतिक आदिवासी दिवस हे जाहीर केलं. तर म्हणजे आदिवासी समाजाला महत्व द्यायचं जगातल्या सरकारनी केलं, भारतातले नाही जगातल्या सरकारनी, हे आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. आणि त्यामुळे आज आपण नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस साजरा करतो. हे आपल्या समाजापर्यंत आपण कुठंतरी आपण पोहोचायला कमी पडतो आणि हे कमी पडल्यामुळं आपला समाज नेहमी आपले आदर्श भगवान एकलव्य जे त्यागाचं प्रतीक आहे, टंट्या भील जे समाजसेवेचं प्रतीक आहे आणि बिरसा मुंडा जे संघर्षाचं प्रतीक आहे, ह्या तिन्ही गोष्टींपासून आपला समाज लांब जाऊ राहिलं. आपल्याला आपल्या समाजाचा इतिहास माहीत नाही पडत आणि त्यामुळं आपला समाज भरकटत जातो आणि एक अशी परिस्थिती देशात निर्माण होती की आपल्या समाजाला चांगलं नेतृत्व भेटत नाही.
जर आपल्याला आपल्या समाजाचा विकास करायचा असेल तर आपल्याला चांगल्या नेतृत्वाबरोबर जायला लागेल. आपले मुलं मुली हे उच्च शिक्षित करायला लागतील आणि आपल्या समाजाचे महापुरुषांनी घालून दिलेले आदर्श ह्याच्यावर जर आपण पण चाललो तर निश्चित आपला समाज ह्या जगात राज्य केल्याशिवाय राहणार नाही.
मैत्री कंपनी ठेवीदारांचे परतावे तत्काळ देण्यात यावे. दरम्यान प्रदीर्घ कालावधीपासून मैत्री प्रकरणातील पीडितांच्या हक्कांचा परतावा मिळावा यासाठी न्यायालय, शासन व प्रशासन अशा तिन्ही मार्गांनी सातत्याने प्रयत्न सुरू आहे. मात्र आजपर्यंत मैत्री प्रकरणातील ठेवीदारांना न्याय मिळाला नाही. तो न्याय तात्काळ मिळावा. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील जलजीवन मिशन योजनेतील भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी शासनाने एक समिती गठीत करून लोकप्रतिनिधीसह अधिकारी व ठेकेदारांवर गुन्हे दाखल करावे. तसेच प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ठिबक अनुदान मिळावे यासह विविध मागण्यांसाठी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी पुत्रांनी आक्रोश मोर्चा काढला. दरम्यान सदरचा मोर्चा हा ईश्वर पाटील, नानासाहेब पाटील, राजेंद्र देवरे, सदानंद कोठावदे, मनीष केले यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेला असून यात शेतकरीसह मैत्री प्रकरणातील पीडितांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता.
नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी क्रांती दिनानिमित्त शेतकऱ्यांचा लढा प्रखर करण्यासाठी खऱ्या अर्थाने आज ही लढाई आहे. शेतकऱ्यांना धुळे जिल्ह्यातील शंभर टक्के पीक विमा मिळाला पाहिजे, मैत्री कंपनीच्या ठेवीदारांना न्याय मिळाला पाहिजे, धुळे जिल्ह्यातील जलजीवन मिशन योजनेचे भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे. मित्र, महाराष्ट्रातून किमान दोन कोटी सोळा लाख जनतेला दोन हजार सोळापासून तर आज तागायत या सरकारने अडवून ठेवलेलं आहे आणि याची सरकारने जप्त केलेली प्रॉपर्टी विक्रीला आता न्यायालयाची तीनशे वीस प्रॉपर्टी विकायची आज न्यायालयाने परवानगी दिलेली आहे. टोटल प्रॉपर्टी सातशे दहा आहेत. आमचं असं म्हणणं आहे की सरकारने गृह सचिव आणि गृहमंत्र्यासोबत बैठक लावून या विषयाचा तात्काळ निर्णय लावा आणि फॉरेन्सिक अहवाल तयार करून शासनाने जप्त केलेली प्रॉपर्टी, ग्राहकाचे असलेले पैसे याचं कॅल्क्युलेशन करून ग्राहकांना पैसा मोबदला कसा लवकर देता येईल याचा एक विचार करावा. ठेवीदारांना आजपर्यंत जे त्रस्त झाले ठेवीदार यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्वरित बैठक लावून या विषयाला मार्ग फोडण्यासाठी टोटल सातशे दहा प्रॉपर्टीचं तात्काळ विक्री करावं. जर शक्य नसेल, याला विलंब होत असेल तर शासनाने ही प्रॉपर्टी शासनाने ठेवावी आणि ठेवीदारांना तो पैसा कसा लवकर देता येईल या या बाबतीत विचार करावा. आणि सन्माननीय आता आपण मुख्यमंत्री साहेब, जिल्हाधिकारी साहेब आणि गृहमंत्री साहेब यांना सातत्याने पाठपुरावा पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु एकही पत्राचा आजपर्यंत उत्प परत आलेलं नाही, त्याचं उत्तर मिळालं नाही. तर सर्वसामान्य जनतेचा न्याय मिळवण्यासाठी एक दोन कोटी सोळा लाखापैकी जवळपास ऐंशी टक्के या महिला आहेत, म्हणजे जवळपास एक कोटी साठ लाख या महिला आहेत. या महिलांचा एक भाऊ म्हणून या न्यायालयाने विचार करावा आणि अधिकाऱ्यांनी विचार करावा, मंत्र्यांनी विचार करावा आणि शासनाने तात्काळ याचा निर्णय घ्यावा, एवढं बोलतो.
मुंबई आग्रा महामार्गालगत असलेल्या वरखेडी फाटा उड्डाणपुलाजवळ चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी करणाऱ्या चोरट्यांना आझादनगर पोलिसांनी काही तासातच पाच मोटारसायकल, दोन मोबाईल हँडसेट आणि रोख रक्कम अशा मुद्देमालासह अटक केली. दरम्यान सलमान मंसुरी, सागर कोळी, रमेश ठाकरे तिन्ही राहणार पांडवनगर धुळे आणि रोहाल पाटील राहणार न्हावी कॉलनी देवपूर धुळे अशी अटकेतील संशयितांची नावे असल्याची माहिती यावेळेस पोलीस प्रशासनातर्फे प्रसारमाध्यमांना देण्यात आली.
तारीख को रात्रि एक घटना घड़ी है आज़ाद नगर पुलिस स्टेशन के अंडर पारोला चौफली में. एक हमारा व्यक्ति जा रहा था, तो फिर उसमें चार लोग आके उसके ऊपर चाकू वगैरह दिखा के उससे उसका मोबाइल फ़ोन और कुछ कैश छीना गया था. तो उस दिन हमको इमीडिएटली उसने इन्फॉर्मेशन दिया था, तो उसने कैसे हुआ था, क्या क्या हुआ था और जो आदमी है उसकी भी हमको उल्लेख दिया था. फिर हमने डी बी स्टाफ उसको ढूंढने के लग गया था. फिर दो दिन के बाद पाँच तारीख रात्रि एक देवपुर में भी सेम घटना हुई है. तो उसमें भी एक जो कंप्लेनेंट है उसके एक बाइक छीना गया था, उसके साथ उसके पास एक जो मोबाइल फ़ोन से वो भी छीना गया था और कैश छीना गया था. तो आज़ाद नगर पुलिस स्टेशन के डी बी टीम ने आ, वो कंप्लेनेंट ने जो बताया था उसकी बेसिस पे आरोपी लेके आया, उसको इंटरोगेट किया. फिर उससे हमको कबूली मिल गया है कि उसने ऐसे देवपुर और आज़ाद नगर का दोनों घटना उसी लोगों ने किया है. वो जो गैंग है चार लोगों का, उसी लोगों ने किया है. तो वो लोगों को इंटरा इंट्रोगेट करने के बाद हमको अभी छः मोटरसाइकिल मिली है आणि छः मोबाइल्स मिली है. तो उसमें देवपुर और आज़ाद नगर का ही नहीं, आ, एक सोनगिर का भी गुना हमको डिटेक्ट हो गया है इसमें. एंड एक मोटरसाइकिल हमारा सिटी का मोटरसाइकिल जो इसमें चोरी किया गया है वो भी हमने रिकवर किया है. तो ऐसे हमारा पूरा छः मोटरसाइकिल यानी छः मोबाइल फ़ोन हमने रिकवर किया है एंड चार लोगों को हमने अरेस्ट किया है. उसमें तीन लोग मेजर है, एक माइनर है. तो वो जो विधि संघर्ष बालक है उसको हमने रिमांड होम में रखा है एंड तीन लोगों को हमें पी सी आर लिया है. एंड अभी और प्रयत्न कर रहे हैं कि इसमें इसने गैंग ने और कुछ किया है क्या, तो वो उसमें उस डायरेक्शन में हमारा तपास चालू है. तो ये पूरा कार्रवाई के लिए आ, मैं आज़ाद नगर डी बी स्टाफ आणि आज़ाद नगर पी आई साहब उसको बहुत अभिनंदन करता हूँ. धन्यवाद, thank you.
धुळे जिल्ह्यातील सर्रासपणे अवैध धंदे सुरू असून ते येत्या आठ दिवसात बंद करावे, तसेच अवैध धंदे करणाऱ्या मूळ मालकांवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करावी, अन्यथा पोलीस अधीक्षक कार्यालयावर बेधडक मोर्चा काढण्यात येईल असा इशारा लोकजनशक्ती पार्टीच्या जिल्हा महिला आघाडीतर्फे पोलीस प्रशासनाला देण्यात आलेला असून या मागणीसाठी लोकजनशक्ती पार्टीतर्फे अप्पर पोलीस अधीक्षकांना निवेदनही देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी लोकजनशक्ती महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा शोभाताई चव्हाण यांच्यासह पदाधिकारी निवेदन देण्यासाठी उपस्थित होते.
आठ रोजी आठ ऑगस्ट रोजी माननीय धुळे जिल्ह्याचे कर्तव्य दक्ष पोलीस अधीक्षक साहेब यांना धुळ्यात सुरू असलेल्या राजेरोसपणे बेकायदेशीर अवैध धंद्याच्या संदर्भात लोकजनशक्ती पार्टी महिला आघाडीच्या वतीने माननीय शोभाताई चव चव्हाण यांच्या नेतृत्वात एक निवेदन अपर पोलीस अधीक्षक सन्माननीय काळे साहेब यांना देण्यात आलेले आहे. यापूर्वी देखील लोकजनशक्ती पार्टीने पार्टी मार्फत धुळे शहरात व धुळे जिल्ह्यामध्ये चालू असलेल्या राजेरोसपणे अवैध धंद्याच्या संदर्भात निवेदनं आंदोलनं केलेली आहेत, परंतु धुळे जिल्ह्याच्या पोलीस पोलीस खात्यामार्फत ठोस अशी कारवाई होताना दिसून येत नाही. धुळे शहरात आपण बघत असाल की रोज पेपर वेगवेगळ्या वृत्तपत्रां पत्रांमध्ये अवैध धंद्याच्या संदर्भात वृत्त छापून येत असतात, परंतु पोलीस प्रशासन या बाबींकडे साफ दुर्लक्ष करून करताना दिसून येत आहे. धुळे जिल्हा हा मध्य प्रदेश व गुजरात राज्याच्या सीमेवरती वसलेला हा असा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये अवैधरित्या मोठ्या प्रमाणात तस्करी चालते. जनावरांच्या तस्करीपासून तर भंग, गांजा, चरस, अफीम इत्यादी व चे तस्करी मोठ्या प्रमाणाने होत असते, परंतु या बाबीकडे गस्तीवर असलेले पोलीस हे पैसे घेऊन सदर वाहनधारकांना सोडून देतात. गुटखा असो, बनावटी दारू असो, याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. आणि गुजरात राज्यातून ज्या ट्रॅव्हल्स गाड्या येतात त्या ट्रॅव्हल्स गाड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात शहरामध्ये गुटखा हा येत असतो व ज्या नशेच्या ज्या बाटल्या आहेत त्या देखील या खाजगी ट्रॅव्हल्समधून येत असतो. या गोष्टीकडे पोलीस प्रशासनाने जातीने लक्ष घालून योग्य त्या लोकांवर रीतसर कारवाई झाली पाहिजे. आणि धुळे शहरात चालू असलेला जो सट्टा सट्ट्याचा बाजार आहे हा सट्ट्याचा बाजार देखील मोडीत काढला पाहिजे. सट्ट्याच्या धंद्यामुळे धुळे शहरातले अनेक कुटुंब हे उद्ध्वस्त झाल्याचे दिसून येत आहे. मूळ मालकांना सोडून सट्ट्या पिढीवर काम करणाऱ्या मजुरावर पोलीस प्रशासन कारवाई करते व यातून मूळ मालक हा सुटून दुसऱ्या ठिकाणी त्याचा धंदा थाटतो, परंतु या या धंद्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिकरण होत असल्या कारणाने ठोस अशी कारवाई होताना दिसून येत नाही. फक्त थातोर मातोर कारवाई करून त्यांना सोडून देण्यात येते असे दिसून येते. आमचं एकच म्हणणं आहे की धुळे शहरात चालू असलेले संपूर्ण बेकायदेशीर जे धंदे आहे, अवैध धंदे, ते संपूर्ण बंद झाले पाहिजे व तणावमुक्त धुळे शहर असा धुळे शहरातील नागरिकांनी मोकळा श्वास घेतला पाहिजे.
धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम आणि दोन वर्षातील ठिबक तुषार सिंचन योजनेचे थकीत अनुदान तात्काळ देण्यात यावे, अशी मागणी धुळे जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केलेली असून या मागणीसाठी आज धुळे जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष प्रशांत जाट यांच्या नेतृत्वात धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. दरम्यान आजच्या या आक्रोश मोर्चात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
माझे नाव प्रशांत जाट, मी धुळे जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष. आज आपण जो हा आक्रोश मोर्चा काढलेला आहे हा मुख्यतः ठिबकचे जे थकीत अनुदान दोन वर्षापासून राहिलेलं आहे ते शासनाने वितरित करावं. जवळजवळ याच्यात आपले धुळे जिल्ह्यातील साडेआठ हजार शेतकऱ्यांचे एकसष्ट कोटी रुपये थकीत असले राहिले आहेत, तर ते वितरित करण्यासाठी शासनाला जाग यावी यासाठी आपण आज जन आक्रोश मोर्चा काढलेला आहे. तरी शासनाने हे अनुदान लवकरात लवकर वितरित करून आमच्या शेतकरी बंधूंना दिलासा द्यावा, अन्यथा आम्ही शेतकरी म्हणून येणाऱ्या निवडणुकीत शेतकरी आहे आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ.
याचबरोबर स्वाभिमानी न्यूज चॅनलचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील प्रसारणात. तोपर्यंत नमस्कार.